नमस्कार, मी प्रवीण कदम, महाराष्ट्र शासनाच्या गडकिल्ले समितीचा सदस्य आणि कोकण इतिहास परिषदेचा कार्यकारी सदस्य. शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण कोकणामधल्या देवींची माहिती घेत आहोत. आज मी आपल्यासाठी माहिती देणार आहे श्री राम वरदायिनीची. श्री राम वरदायिनी हिचा मूळ उल्लेख आपल्याला रामायणामध्ये आढळतो आणि महाराष्ट्रामध्ये ती आहेच, पण रामायणात उल्लेख असल्यामुळे हिची सगळी मंदिरे ही संपूर्ण भारतामध्ये सुद्धा आपल्याला आढळतात. महाराष्ट्रातील सगळ्यात महत्त्वाचं स्थान जे रामवरदायिनीचं आहे ते पारघाटामध्ये, प्रतापगडापासून जवळ, महाबळेश्वरच्या जवळ पारघाटामध्ये, पार गावामध्ये एक मंदिर आहे. आणि असं म्हटलं जातं की ही जे जावळीचे मोरे होते यांची कुलदेवता होती आणि आजही अनेक मोरे कुटुंबीय आपली कुलदेवता म्हणून रामवरदायिनीला मानतात. तर पार गावामधलं तिचं प्रमुख मंदिर ते फार छान आहे. आणि त्यानंतर मग तिथली जी जनता होती, तिथले जे लोक होते, ते जसजसे इकडे तिकडे वेगवेगळ्या गावांमध्ये गेले तर तिकडे तिकडे सुद्धा त्यांनी आपापल्या गावांमध्ये रामवरदायिनीची मंदिरं बांधली. अशी अनेक मंदिरं आपल्याला खेड तालुक्यामध्ये, साताऱ्यामध्ये आढळतात. खेडमध्ये शिरगावला मंदिर आहे. त्यानंतर चिपळूणचं मजरे दादर म्हणून गाव आहे, तिथे आणखी एक प्रसिद्ध मंदिर आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन की पार गावानंतर मजरे दादरचं मंदिर हे सगळ्यात मोठं आहे. या मंदिराचं जीर्णोद्धार झालेला आहे आणि तो जीर्णोद्धार करताना त्याचं उद्घाटन हे गगनगिरी महाराजांनी केलं होतं. त्या चिपळूणच्या मंदिरामध्ये 13 खांब आहेत आणि 13 खांब हे 13 मानकऱ्यांचे असतात. हे मानकरी म्हणजे कदम आणि शिंदे, कारण हा दसपटीचा भाग म्हटला जातो. थोडासा हा शिवपूर्व काळातला इतिहास आहे. दसपटीमध्ये शिंदे आणि कदम होते, शिंदे मामा आणि कदम भाचे, ह्या दोघांची मिळून ती रामवरदायिनी जी चिपळूणमध्ये आहे तिच्या मंदिराचं वर्णन आपण पुन्हा नंतर कधीतरी ऐकूया. वर्धनगड खटाव, खटाव तालुका सातारामधला, तिथे सुद्धा मंदिर आहे. कालगाव चिंचणी कराड इथे सुद्धा रामवरदायिनीचं मंदिर आहे. कोळदुर्ग, कोळदुर्ग म्हणजे पारमेट आणि कापरे पोलादपूर ही मंदिरे आहेत. तसंच अगदी अलीकडे ठाण्याचे माजी नगरसेवक श्री संजय मोरे यांनी त्यांच्या गावामध्ये म्हणजे कांदोशीमध्ये, ते सुद्धा स्वतः मोरे असल्यामुळे त्यांनी स्वतःच्या गावामध्ये रामवरदायिनीचं एक सुंदर मंदिर उभारलेलं आहे आणि हे मंदिरसुद्धा अतिशय देखणं आहे, बघण्यासारखं आहे. त्यातल्या मूर्ती सुबक आहेत, दीपमाळ आहे, आजूबाजूला छान असे बगीचा त्यांनी तयार केलेला आहे. तिथे विरघळसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर आपण सर्वांनी हे खेड, सातारा आणि चिपळूण यामधली रामवरदायिनी तिचं दर्शन नक्की घ्या.